आष्टी तालुक्यातील साहोर येथील अंगणवाड्यांचा प्रश्न तापला असून पालकवर्ग आक्रमक झाल्याने अनेक पालकांनी आष्टी येथील महिला बालकल्याण विभागाअंतर्गत येणाऱ्या बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात धडक देऊन जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ वर्धा यांना बालविकास प्रकल्प अधिकारी लोखंडे यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे म्हटले आहे की साऊर येथे प्रत्येक वॉर्डाच्या अंगणवाड्या आहेत, परंतु या ठिकाणी योग्य नियोजन नसल्याने वॉर्ड क्रमांक 1च्या मुलांना अर्धा किलोमीटर अंतरावर वाहतुकीचे मुख्य रस्ते ओलांडून अंगणवाडीत जावे लागते. त्यामुळे अपघात सुद्धा झालेले आहेत आणि वॉर्ड क्रमांक 4च्या मुलांना वॉर्ड क्रमांक 1 मध्ये वाहतुकीचे मुख्य रस्ते ओलांडून यावे लागणार आहे. या कारणामुळे पालकांनी आपल्या काही मुलांना अंगणवाड्यातून नाव काढून कॉन्व्हेंटमध्ये नाव टाकले आहे. त्यामुळे विद्यार्थी संख्या अत्यंत कमी होत आहे आणि गरीब पालकांना पैशाअभावी आपल्या मुलांना कॉन्व्हेंटमध्ये टाकता येत नाही. मजुरी करण्यासाठी सकाळी जावे लागते, त्यामुळे अर्धा किलोमीटर असलेल्या अंगणवाडीत मुले स्वतः जाऊ शकत नाही. त्यामुळे सर्व मुले शिक्षणापासून वंचित राहतात. याबाबत प्रभारी बालविकास प्रकल्प अधिकारी लोखंडे यांना गेल्या 2 वर्षांपासून निवेदन अर्ज देण्यात आले. तसेच साहूर ग्रामपंचायतचे ठराव सुद्धा देण्यात आले, परंतु प्रभारी बालविकास प्रकल्प अधिकारी आष्टी हे निष्क्रिय असल्याने पालकांचा मानसिक ताण वाढलेला आहे. म्हणून आक्रमक पवित्रा उचलत अंगणवाडी सुरू होण्याच्या पहिल्या दिवशी काळे झेंडे दाखवून काळा दिवस म्हणून साजरा करणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. तसेच अंगणवाडीतील कोणत्याही मुलांना पालक अंगणवाडीत पाठवणार नसून बहिष्कार टाकण्याचे पालकांनी ठरवले. तसेच 5 दिवसानंतर सर्व अंगणवाड्यांना कुलूप सुद्धा लावणार असल्याचे पालकांनी सांगितले. त्यामुळे जर त्याच वॉर्डातील मुले व त्यांच्या अंगणवाडी सेविका व मदतनीस त्या वॉर्डातील इमारतीत आले नाही तर पालक शांत बसणार नाही. म्हणून सर्व पालकांनी स्वाक्षरांसहित निवेदन बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय आष्टी येथे दिले आहे. आता यावर काय कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. हे विशेष निवेदन देण्याकरिता गजानन उईके, सागर वरकड, प्रकाश दुधकवरे, मंगेश शेंद्रे, गोपाल वरकड, रवींद्र हिवरे, विजय कुरवाडे, शरद वरकड इत्यादी अनेक पालक उपस्थित होते.